नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. संपूर्ण महाराष्ट्रातच पावसाला पुन्हा कधी सुरुवात होणार आणि पुढील दोन दिवस कसे राहील हवामान, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, आज बुधवारी विदर्भात पावसाचा जोर हा वाढण्याची शक्यता असून विदर्भातील अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर शुक्रवारी राज्यात पावसाचा जोर हा आणखी वाढणार असून संपूर्ण महाराष्ट्रात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर यामधील विदर्भातील सर्वच जिल्हे, मराठवाड्यातील सुद्धा सर्वच जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता असून संपूर्ण मराठवाडा आणि संपूर्ण महाराष्ट्रातच हलका ते मध्यम पाऊस दिनांक चार ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर कायम राहील अशी शक्यता आज भारतीय हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशीच हवामानाची प्रत्येक अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.